राजा जागेवाल्या, आज या ठिकाणी कुणबी समाजाचं संमेलन आयोजित केलेलं. श्रीफळ ठेवतोय. आज बाबा कोणाचा चिडा, वळसा, अकरीत, उठवणी, तळेगत, काटकसर, 18 विघ्न असतील त्या कुणबी समाजावर. आणि जे जे काय आतापर्यंत आपल्या कुणबी समाजामध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न करतोय, त्यात कुठे हौशे गौशे नवशे काही विघ्न आणण्याचा प्रयत्न करतील मनुष्यात, ढोरा वासरात आणि तोट्यात हा बळीराजा श्रीमंत कर आणि हा भरला फळ पावन करून गेले महाराजा.
हर हर महादेव. जय कुणबी, जय कुणबी.
बाबा देवा, तू गांगेश्वर महाराजा, आज 12 पाताचो मेळेकरी तू. आज बाबा या ठिकाणी कुणबी समाजाने संमेलन आयोजित केलेला, या ठिकाणी तुझा मानवक काढलेला, मान्य करून घ्या. आज केल्या कर्तव्यात, मही मनुष्यात, ढोरा वासरात आणि तोट्यात इथपासून मुंबईपर्यंत खडीबल रखवाली धरा. आणि आज ह्या समाजामध्ये जो काही विघ्नहर्ते असतील त्यांना बाजूला ठेवून केल्या कर्तव्यात बाबा यश दे आणि भरला फळ पावन करून गेले.
हर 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 हर.
त्यानंतर कार्यकर्त्यांनी आपल्याला इथे चहा नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, तर ती हा दीपप्रज्वलन आणि महामानवांची पूजा झाल्यानंतर नाश्त्याची पूर्तता करावी. भगवान की जय.
बस, बरोबर आहे.
अगरबत्ती पण पेटवा.
या ठिकाणी आपल्या माहेरवासीन भोसले मॅडम या आपल्या समाजासाठी कायम सहकार्याची भावना ठेवून असतात. त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे, त्यामुळे त्यांना हा सन्मान दिलाच पाहिजे. त्याच्यानंतर त्यानंतर कुळवाडी भूषण, परस्त्रीला माते समान मानणारा आणि ज्याच्यामुळे आपण हा उपक्रम, ही संस्कृती जतन करू ठेवू शकतो, ज्यांच्यामुळे महिलांना सन्मान या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, या जगामध्ये ज्या राजाने दिला, असा राजा पुन्हा या जगामध्ये होणार नाही. असा राजा म्हणजे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून वंदन करायचंय. सदाशिव खांडेकर, सदाशिव खांडेकर यांनी यायचंय. त्यानंतर भास्कर बंडे कुठे असतील तर त्यांनी पुढे येऊन उभं राहायचंय.
यांना करायचं.
त्यानंतर त्यानंतर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली आणि गतीविना वित्त गेलं, असे या विद्येचे माहेर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना शिंदे, नरेश शिंदे साहेब. सर्वांनी मानवंदना देते टाळ्या वाजवायचे आहेत. तसेच या ठिकाणी काही महिलांची नावं घेणार आहे मी, कारण सर्व महिलांना पुढे बोलवणं शक्य नाही, त्यामुळे 5 जणांना मी बोलवतोय. अर्पण करून फुल अर्पण करायचंय.
अजून एक नाव घेतलं ना कोणाचं तरी? नाही, नाव कोणतं घेतलं ना? कोणाचं नाव घेतलंय अजून एक?
तिथे नाहीये. बंडे मॅडम ना घ्या का? सन्माननीय भास्कर बंडेंची सौ पत्नी.
या या, उभे राहा, उभे राहा.
या या, चालेल.
जावा या इथे. हे ना
सावित्रीबाई फुलेंना पुष्पहार अर्पण करून फुलं अर्पण करायचंय.
सगळ्यांनी या पुढे.
तसेच महामानव ज्याने आपल्याला संविधान दिले, कायदा दिला, कर्तव्य शिकवलं, ते असे आपले महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, दीनदुबळ्या बहुजन समाजाला त्यांचा हक्क व अधिकार देणारे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मंत्र देणारे, समता बंधुतेचा मार्ग दाखवणारे, शिक्षणाचे महत्व किती आहे हे समाजाला पटवून देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यासाठी सन्माननीय प्रवीण पाष्टे, प्रवीण पाष्टे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्व मानवंदना झाल्यानंतर सर्वांनी, सर्व महिलांनी पहिले तिथे फुलं ठेवलेली आहेत, सर्वांनी फुलं अर्पण करायची आहेत आणि मानवंदना द्यायची आहेत. आणि या ठिकाणी राईट साईडला बघा, तुमच्या उजव्या बाजूला आम्ही काही बॅनर बनवलेत. त्या बॅनरवरती एक मेसेज लिहिला आहे, तो सर्वांनी वाचायचा आहे, कारण आपल्या या समाजाला या महामानवांनी आपल्याला घडवलंय.
नमस्कार, मी Vasudev Salvi.
त्यांनी त्यावेळी कष्ट घेतले म्हणून आपण या ठिकाणी आज बसू शकलोय, आपण वावरू शकलोय, आपण काय म्हणतात ते, उंच नजरेने किंवा उंच मानेने या जगामध्ये जगू शकतोय.
नेहमीप्रमाणे आमचा हा आहे दुसरा कुणबी स्नेह संमेलन देवगड बुरंबावडे सिंधुदुर्ग. तर महामानवांच्या पूजन करून आणि मालवणी पद्धतीमध्ये, कोकणी पद्धतीने गारणी घालून आम्ही आमच्या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत.
त्यासाठी ते विचार वाचायचेत आणि विचार आत्मसात करायचे. धन्यवाद. महिला मंडळांनी मानवंदना करायची आहे.
कृपया व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर्स आणि सबस्क्राईब करा.
विठ्ठलाच्या फोटोला पण पुष्पहार अर्पण करायचे. हे तिथे फुलं ठेवण्याची व्यवस्था करा.
धन्यवाद.
अजून ऐकू खाली
जय कुणबी.
हे बघ या ताटामध्ये.
बळीराजा, सम्राट बळीराजा, संत तुकाराम महाराज, छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबाई फुले, सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी महामानवांची पूजा करून आम्ही कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे.
यानंतर नाश्ता येणार आहे.
धन्यवाद. जय कुणबी.